jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नागरिकांच्या शारीरिक स्वस्थता वाढवण्यासाठी आणि आरोग्य टिकवण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. नियमित व्यायामाने शारीरिक व्याधी टाळता येतात. मानवी शरीर उतार वयातही निरोगी ठेवण्याचा या व्यायामाची गरज असते. नियमित व्यायामाने शारीरिक नाही तर मानसिकही आरोग्य उत्तम राहते. मतदारसंघातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निधीतून या जिम होत आहेत. सर्व स्तरातील नागरिकांना फायद्याच्या ठरणाऱ्या या ओपन जिम निशुल्क असणार आहेत, अशी माहिती शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख विमल पुंडे व शहर प्रमुख अक्षय जाधव यांनी दिली आहे. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे कर्मचारी व विश्वस्त यांच्यात दोन वेळेस बैठक होऊन विश्वस्तांनी अनेक मागण्या मान्य केल्या. मात्र सातवा वेतन लागू करण्याच्या मागणीवर कर्मचारी ठाम राहिल्याने तोडगा निघाला नाही. आज पुन्हा बैठक होणार असून त्यात निर्णय न झाल्यास कर्मचारी उद्यापासून संपावर जाणार आहेत. बेलापूर येथील बसस्थानकाची दुरावस्था झाली आहे. कचरा, तुटलेले पत्रे आणि भिंतीला भगदाड पडले आहेत. बसस्थानकाच्या भिंतीची दुरावस्था झाली. एसटी महामंडळ याकडे लक्ष देईल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जामखेड शहरातील राहत्या घरामध्ये विक्रीस प्रतिबंधक असलेल्या गुटख्याचा साठा करणाऱ्या दोघांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून सुमारे 1,78,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तौकीर मुस्ताक पठाण व अमित अनिल भोसले अशा दोघा जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आपल्या गावाचा विकास कसा होईल व जास्त निधी आपल्या गावासाठी कसा मिळेल यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतो. आपण योग्य सक्षम लोकप्रतिनिधी निवडून दिला तर तो सर्वसामान्य जनतेसाठी प्रामाणिक प्रयत्न करतो व आपल्या गावासाठी जास्तीत जास्त निधी आणत असतो. त्यामुळे योग्य प्रतिनिधीमुळे सर्वसामान्य जनतेचे प्रामाणिक काम होत असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. कोळगाव तालुक्यातील श्रीगोंदा येथील विविध विकास कामांच्या शुभारंभ व साखर वाटप कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे दोन गटात हाणामारी झाली असून दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्याने तब्बल 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आला आहे.
नाताळनिमित्त शिर्डी साई भक्तांनी मोठ्या संख्येने साईबाबाच्या समाधीचं दर्शन घेतलंय. मोठ्या संख्येने साई भक्त शिर्डीत दाखल झाल्यात. कोपरगाव येथे आरक्षणाच्या मागणीसाठी व मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने सुरू केलेले साखळी उपोषण 24व्या दिवशी म्हणजेच रविवारी स्थगित करण्यात आलंय. विज्ञान गणित प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली उपकरणे तयार केली आहेत. हे पाहून भविष्यात या देशाला चांगले शास्त्रज्ञ ग्रामीण भागातून देखील मिळतील असा आशावाद आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. कर्जत तालुक्यातील चांदे बुद्रुक येथे पंचायत समिती व कर्जत तालुका विज्ञान गणित शिक्षण संघटना यांच्या वतीने गणित विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. याचा समारोह आमदार रोहित पवार यांच्या हस्ते झाला. यावेळी त्यांनी सर्व बालवैज्ञानिकांशी संवाद साधलाय. दूध भेसळ व वाळू तस्कर ही समाजाला लागलेली कीड आहे. याचे समूळ उच्चाटन केल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. वाळू माफिया नेस्तनाबूत करण्याचा संकल्प केल्याने शासनाने वाळू धोरण सुरू केले आहे. हे धोरण आम्ही नक्कीच यशस्वी करून दाखवू असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.